सभापती महोदय, राज्य शासनानं संभाजीनगर नामांतर नामकरण छत्रपती संभाजीनगर औरंगाबादचं केलेलं आहे आणि केंद्राच्या परवानगीनंतरच हे नामांतर झालेलं आहे. परंतु अजून सुद्धा जिल्हा सहकारी बँका, मार्केट कमिट्या, जिल्हा दूध संघ आणि सगळ्यात महत्त्वाचं विमानतळ आणि रेल्वे स्टेशन यांच्याकडून अजून जिल्ह्याचा किंवा शहराचा नामोल्लेख संभाजीनगर छत्रपती संभाजीनगर होत नाही अजून. खरं तर केंद्राने याला मान्यता दिलेली असल्यामुळं रेल्वे असेल, विमानतळ असेल, याचं संभाजीनगर छत्रपती संभाजीनगर नामकरण करणं आवश्यक आहे. आणि म्हणून आपल्या माध्यमातून मी सरकारला विनंती करेल की हे छत्रपती संभाजीनगर या सगळ्या ठिकाणी करण्यासंदर्भात तातडीनं कारवाई करावी अशी आपल्या मार्फत मी शासनाला विनंती. हा, त्याचप्रमाणे धाराशिव आणि अहिल्यानगर हे सुद्धा नामकरण असंच झालेलं आहे. आणि इथल्या सुद्धा ज्या संस्था आहेत, मग बँका, मार्केट कमिट्या आणि रेल्वे स्टेशन, इथं पण रेल्वे स्टेशन आहे. जसं फैजाबादचं एका रात्रीत अयोध्या नगरी झालं, तसं आपल्या महाराष्ट्रामध्ये अहिल्यानगर आणि संभाजीनगर हे नामकरण होऊन सुद्धा अजूनही रेल्वे स्टेशन, विमानतळ आणि अन्य सहकारी संस्थांचं नामकरण होत नाही. आपल्या मार्फत मी सरकारला विनंती करतो की तातडीनं हे व्हावं.